जेव्हा विज्ञान प्रश्न विचारत होतं, तेव्हा बुद्ध उत्तर बनून उभे होते. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी फक्त तुमची विचारधारा नाही, तर तुमचं विज्ञानाकडे पाहण्याचं फ्रेमवर्क सुद्धा हलवून टाकेल. कारण ज्या सत्यांचा शोध आजचं मॉडर्न विज्ञान लॅब, टेलिस्कोप आणि सुपर कम्प्युटरच्या मदतीने घेत आहे, ती व्यक्ती एक सत्य 2600 वर्षांपूर्वी डोळे बंद करून अनुभवातून पाहून गेलेली होती. हो मित्रांनो, तो माणूस होता गौतम बुद्ध. विज्ञान सांगतं, reality is not fixed, it depends on conditions. म्हणजेच वास्तव स्थिर नाही, ते परिस्थितींवर अवलंबून असतं. आणि बुद्ध म्हणतात, सर्व गोष्टी परिस्थितीमुळेच उत्पन्न होतात, काहीही स्वतःहून स्वतंत्रपणे अस्तित्वात नसतं. आज आपण याला म्हणतो systems theory, emergence, complexity science. पण बुद्धांनी यालाच नाव दिलं होतं प्रतित्य समुत्पाद. आज न्यूरोसायन्स सांगते, मन ही काही ठोस वस्तू नाही, ते एक सतत वाहणारं प्रोसेस आहे. पण बुद्ध 2600 वर्षांपूर्वीच म्हणाले होते की मन हा एक प्रवाह आहे, ज्याला पकडायचा प्रयत्न करशील तो बदलून जाईल. आज याला आपण म्हणतो न्यूरल प्लास्टिसिटी. तेव्हा बुद्धांनी यालाच म्हटलं अनिच्चा, म्हणजेच अस्थिरता. आज विज्ञान मान्य करतं, सर्व काही बदलतं, काहीही कायमस्वरूपी नाही. आणि बुद्ध म्हणतात, जे बदलतं त्याच्याशी आसक्ती ठेवणं हेच दुःखाचं कारण आहे. आज मानसशास्त्र सांगतं, दुःख घटना निर्माण करत नाही, तर त्यांच्याशी असलेली आपली आसक्ती दुःख निर्माण करते. आणि बुद्ध म्हणाले होते की दुःखाचं मूळ कारण आहे तृष्णा. कोणताही देवदंड नाही, कोणताही शाप नाही, फक्त कारण आणि परिणामाचा नियम. मित्रांनो, आज क्वांटम फिजिक्स सांगतं, निरीक्षकांशिवाय वास्तव अपूर्ण आहे. आणि बुद्ध म्हणाले, जसं तुम्ही पाहता तशीच तुमची दुनिया घडते. आज याला म्हणतात ऑब्झर्वर इफेक्ट आणि बुद्धांनी याला नाव दिलं दृष्टीच सृष्टी घडवते. नील्स बोर म्हणाले होते, reality is पॅराडॉक्सिकल, वास्तव विरोधाभासी आहे. आणि बुद्ध म्हणाले, सत्य टोकावर नसतं, ते मध्यम मार्गात असतं. आज याला म्हणतात कॉम्प्लिमेंटॅरिटी प्रिन्सिपल आणि बुद्धांनी याला नाव दिलं मध्यम मार्ग. मॅक्स प्लँक म्हणाले, consciousness is fundamental, चेतना ही मूलभूत आहे. आणि बुद्ध म्हणाले, मन हेच सर्व काहीचं मूळ आहे. भाषा वेगळी, पण सत्य एकच. आज मेडिटेशनवरचं संशोधन सांगतं, गामा वेव्स, फोकस, करुणा, भावनिक संतुलन. पण बुद्ध म्हणाले होते की जो स्वतःच्या मनाला पाहतो तो संपूर्ण विश्वाला समजून घेतो. मित्रांनो, विज्ञान बाहेर पाहून शोध घेतं, बुद्धांनी आत पाहून सत्य अनुभवलं.
जिथे विज्ञान हजारो प्रयोगांनंतर पोहोचतं, तिथे बुद्ध अनुभवातून पोहोचले. म्हणून लक्षात ठेवा, विज्ञान बुद्धांना नाकारत नाही, विज्ञान हळूहळू बुद्धांपर्यंत पोहोचत आहे. आणि जेव्हा आईन्स्टाईनचं बुद्धिमान मन, न्यूटनचं गणित, प्लँकची क्वांटम थिअरी एकत्र येतात, तेव्हा ती जागा असते जागरूकता. जर ही कथा तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल, तर समजा बुद्ध अजूनही जिवंत आहेत. फक्त फरक इतकाच की आज ते तुमच्या आत बोलत आहेत. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, बुद्ध म्हणाले होते, इरादाच कर्माची सुरुवात असते. जर हा विचार तुम्हाला स्पर्शून गेला असेल, तर एक छोटासा कृती करा, कारण प्रत्येक कृतीचं फळ निश्चित असतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच रहस्यमय आणि रोमांचक गोष्टी आपण पुढेही तुमच्यासाठी आणत राहू. धन्यवाद.